उन्हाळ्यामध्ये लागणारी उष्णतेची दाह कमी करण्यासाठी आणि दिवसभर एनर्जेटिक आणि रिफ्रेश राहण्यासाठी आज आपण energy drink पाहणार आहोत. तर हे energy drink दिवसभरातून तुम्ही एक ग्लास जरी प्याला तर दिवसभर रिफ्रेश राहण्यास मदत होईल. साधी सोपी रेसिपी आहे, तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला प्रीमिक्स तयार करून घ्यायचं आहे. तर एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये 5-6 काजू घेतलेले आहेत, 5-6 बदाम घेतलेले आहेत. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्तही करू शकता. यामध्ये जे काही मी साहित्य वापरलेलं आहे त्याचं बडीशेप 2 चमचे घेतलेली आहे, कच्ची बडीशेप घेतलेली आहे आणि 2 चमचे यामध्ये मी खसखस घालून घेतली आहे. वेलची घालून घेतलेली आहे 4 ते 5. वेलची पावडर घातली तरी काहीच हरकत नाही आहे. काळी मिरी घालून घ्यायची आहे, साधारण 10 ते 12 मी काळी मिरी घालून घेतली. गुलाब पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये खडीसाखर घालून घ्यायची आहे आणि जायफळ घालून घेतलेली आहे. तर खडीसाखर नसेल तर इथे तुम्ही साखरेचा वापर देखील करू शकता, पण खडीसाखर ही उष्णता कमी करण्यास मदत करते, त्यामुळे मी खडीसाखरचा वापर केलेला आहे. मिक्सरचं झाकण लावून जमेल तेवढी बारीक अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी पावडर इथे तयार झालेली आहे. तर इथे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर आता आपण हे सर्व कसं करायचं ते पाहून घेणार आहोत. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे इतकं प्रीमिक्स घालून घ्यायचं आहे. ग्लासच्या अंदाजानुसार यामध्ये मी प्रीमिक्स घालून घेते, कमी जास्त प्रमाण झालं तरी काही हरकत नाहीये. 2 चमचे प्रीमिक्स घालून घेतलं तर शिल्लक राहिलेलं प्रीमिक्स हे आपण एअरटाईट कंटेनरमध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. बरं, आता पुढे काय करायचंय, आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तर दूध घालत असताना इथे मी गरम करून थंड करून घेतलेलं दूध आहे, नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. हे ड्रिंक करत असताना आपल्याला यामध्ये गरम दुधाचा नाही तर थंड दुधाचाच वापर करायचा आहे. तर दूध घालून झालं की छान आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आईस क्यूब देखील घालून घेऊ शकता. मी छान थंड रिफ्रेश वाटण्यासाठी यामध्ये आईस क्यूब घालून घेतेय आणि आवडीनुसार यावर आपण गुलाब पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत, जे दिसायलाही छान दिसतात आणि गुलाब पाकळ्या या थंडावा देणाऱ्या असतात, त्यामुळे मी गुलाब पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. आवडीनुसार ड्रायनट्सने गार्निशिंग करून हे तुम्ही ड्रिंक दिवसभरातून एकदा जरी प्यालात तरी दिवसभर एनर्जेटिक आणि रिफ्रेश राहण्यास मदत होईल. अगदी 5च मिनिटात तयार होणारं हे प्रीमिक्स आहे. हे प्रीमिक्स बनवून तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला हे ड्रिंक बनवायचे तेव्हा तयार करून घेऊ शकता. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे तुम्ही energy drink देऊ शकता.
यामध्ये आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे ते उष्णतेची दाह कमी करणारच साहित्य आहे. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये हे energy drink एकदा नक्की बनवा. तर आजची तुम्हाला energy drink Holi special थंडाईची रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.